आपलं स्वागत आहे Maai Swayampakghar चॅनलमध्ये. आजची आपली recipe आहे ओलोल्या गव्हाच्या karanjya. याला लागणारी सामग्री म्हणजे गहू. हे गहू आपल्याला सर्वप्रथम पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे पाच मिनिटाकरता, कारण आता हा पावसाळा चालू असल्यामुळे पाचच मिनिटं लाग ठेवायचे आपल्याला पाण्यामध्ये, आणि जर उन्हाळा असला तर पंधरा मिनिटं ठेवायचे आपल्याला पाण्यामध्ये. आपण छान धुतले आता. आता पाच मिनिटं झालेली आहे आपल्या गव्हाला. आता आपण एक आपल्याला लागणार आहे एक स्वच्छ कापड, पान पातळ असा पातळ असा, आणि एक आपण घेणार घेतलेली आहे अशी टोपली, त्याच्यावर आपण असा कापड टाकलेला आहे हा. आता याच्यामध्ये ह्या असं काढून घ्यायचे आहे आपल्याला. आपण हे सगळे गहू असे काढून घेतलेले आहे आणि याला छान असं बांधून ठेवायचं आपल्याला. हे आता आपल्याला रात्रभर असे बांधून ठेवायचे आहे आणि उद्या सकाळी याला गिरणीमधून दळून आणायचे आहे. छान बारीक दळून आणायचे आहे आपल्याला याची कणिक. आपण दळून आणलेला आहे असं बारीक. आता या यासाठी गाळायला आपल्याला ही चाळणी पाहिजे एक, थोडी जाड आहे, आणि ही चाळणी पाहिजे एक, ही बारीक आहे. पहिले आपल्याला जाड चाळणीने गाळायचं आहे. असं संपूर्ण गाळून घ्यायचं आहे आपल्याला या चाळणीने. जाळ्या चाळणीनं हे मी गाळून घेतलेलं आहे आणि त्याचा हा कोंडा निघालेला आहे. हे परत आपल्याला या बारीक चाळणीतून गाळायचं आहे. हे वरचं असं काढून घ्यायचं आपल्याला, फक्त बारीक कणिक घ्यायची आहे खालची आपल्याला.
या चाळणीनं मी दोनदा चाळलेला आहे. एकदा असं हे असं जाडसर निघते थोडं, परत असं बारीक निघते थोडंसं, अगदी रवाळ. याचा आपण शिरा पण करू शकतो, छान लागते. आणि प्रथम तर यानेच गाळायचं, तर हा कोंडा निघतो असा. आपल्याला karanjya करण्यासाठी रवा भिजवायचा आहे. हा रोजच्या वापरातलाच रवा आहे आपला, जो दुकानमध्ये विकत मिळतो. आणि त्यावर थोडं तूप घालायचं, मीठ टाकायचं, त्याला लावून घ्यायचं असं. खूप जास्त तूप नको व्हायला. आणि पाण्याने भिजवायचं आहे. तुम्ही दुधाने पण भिजवू शकता, मी पाण्याने भिजून राहिली. हा गोळा तयार झालेला आहे. हा असा खूप कडक नाही भिजवायचा आणि खूप नरम पण नाही भिजवायचा. आणि हा असा डब्यामध्ये पाच ते सहा तास ठेवून द्यायचा. नमस्कार मंडळी, मी माई आपल्या सर्वांचं स्वागत करते माई स्वयंपाकघरामध्ये. आजची आपली recipe आहे गव्हाच्या पिठाच्या karanjya. सर्वप्रथम आपल्याला ही कण कणिक भाजून घ्याय म्हणजे छान तुपावर भाजून घ्यायची आहे. आणि त्याला लागणार आहे साखर, चारोळी, विलायती कूट आणि खोबरं. आहे तूप गरम करायला ठेवलं आहे. आपलं तूप गरम झालेलं आहे. आता आपण टाकणार आहोत हे आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे, चांगली भाजून घ्यायची आहे. असं गुलाबी सर अशी होईपर्यंत भाजायची आहे आपल्याला. हे मध्यम आचेवर आपण आता भाजून घेतलेलं आहे, पण याला परत या हे जे गोळे झालेले आहे याच्यामध्ये असे ते गोळे आपल्याला चाळणीमधून चाळायचे आहे.
हे असे निघतात. हे मिक्सरमधून आपल्याला असे काढून घ्यायचे आहे. आता हे संपूर्ण बारीकच आहे. आता हे वरचं बारीक मिक्सरमधून केल्यामुळे आता हे गळत नाही, कारण या चाळणीमधून आपण हे असं टाकून द्यायचं. परत आपण तूप घेतलेलं आहे आणि याला आता परत भाजायचं आहे. मध्यम आचेवरच सगळं भाजायचं आहे आपल्याला. हे फुल केलं तर जळते, त्यामुळे आपल्याला मध्यम आचेवर हे सगळं भाजून घ्यायचं आहे. आता याच्यात आपल्या याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, असा गळा आहे नाही, छान झालेला आहे हे बारीक. पहिले आपण अर्धा तास भाजलं, आता परत भाजायचं आहे आपल्याला. आपली पिठ्ठी भाजून झालेली आता. ही आता थंड व्हायसाठी काढून ठेवते मी एका भांड्यामध्ये. आता आपल्याला थोडं खोबरं आहे हे थोडं परतून घ्यायचं आहे असंच कढईमध्ये कोरडं. पिठ्ठी ही महिनाभर राहू शकते, त्यामुळे या खोब हे नारळामुळे, नारळाच्या किचामुळे त्याला वास लागणार नाही, म्हणून भाजून टाकायचं हे. असं अशा प्रकारे हे खोबरं असं भाजून घ्यायचं. या उंड्याला पाच तास झालेले आहे आपल्याला. आता आपण मिक्सरमधून काढायचं आहे आपल्याला. असा फोडून टाकायचा. आता हे असं रवाळ झालेलं आहे, याच्यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला थोडं, कारण याचा गोळा बनला पाहिजे. आता हा आपला गोळा तयार झालेला आहे. असा गोळा तयार झालेला आहे आपला. असा हे आपली पिठ्ठी थंड झालेली आहे. आता ह्याच्यावर आपण किस टाकू, विलायची कूट आणि चारोळी, आणि हे छान मिक्स करून घ्यायचं.
ही भाजल्या ही भाजल्यानंतर एक गंजभर जर असेल तर अर्धा गंज आपण साखर टाकायची आहे. आणि तुम्हाला जर गोड चालत असेल तर थोडी जास्त साखर घेतली तरी चालेल. असं एवढा असा उंडा घ्यायचा आहे आपल्याला आणि असा छान लाटायचा. पातळ लाटून घ्यायची आहे आणि अशी अर्धी करायची आहे. हे पट्स घेतलेला आहे. थोडं पाणी घ्यायचं आहे आपल्याला असं वाटीमध्ये आणि असं लावायचं आहे याला. असं असं चिप चिटकवून घेतलेलं आहे. हे एक भाग उघडा ठेवलेला आहे असा आपण. याच्यामध्ये आपल्याला पिठी भरायची आहे. आपलं असं परत पाणी लावायचं त्याला असं. थोडं पीठ घ्यायचं, मैदा, आणि असं हाताला चिपकू नये. आपली करंजी तयार. थोडा असा मैदा घ्यायचा हाताला.
हलक्या हाताने पकडायचं त्याला, पातीला त्या. पाणी लावायचं असं. हे छान दाबायचं, नाहीतर मग ते तुपामध्ये तळताना निघू सुटून जाते ते. चा घेतला मी, आतून बाहेरून छान लावून घ्यायचं याला असं. आणि याच्यावर ही गोल लाटलेली आहे मी पाती. आणि हा साचा असा रेडीमेड मिळतो. काढून घ्यायची दोन्ही साईडनी आणि याला असं, याला पण पाणी पाहिजे, पाणीशिवाय चिप ते चिटकणार नाही. असं बंद करायचं आणि असं छान दाबून घ्यायचं आहे आपल्याला आणि असं हे काढून घ्यायचं आहे.
ही आपली करंजी तयार. अशा आपण सगळं त karanjya तयार केल्या आहे या. आता आपल्याला तळायचं आहे. आपण तेल गरम करायला ठेवलं आहे, तूप. तुम्ही तेलामधून पण काढू शकता, तुपामधून पण काढू काढू शकता. आपलं तूप तापलेलं आहे. अशा प्रकारे सगळ्या काढून घ्यायच्या. ह्या जास्त लाल पण नाही होऊ द्यायच्या, अशा काढायच्या त्या. आपल्या karanjya तयार. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.